मी आदरणीय तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांना पुन्हा पुन्हा तिवार पंचांग प्रणाम करून तेलंगणा राज्य, जिल्हा निर्मल, बासर मंडल आणि टाकळी ह्या ठिकाणी दानशूर हा चित्रपट प्रसारित केल्याबद्दल मी आदरणीय रमेशबाबू वाघमारे सर यांनासुद्धा शुभेच्छा देतो आणि बापूराव लक्ष्मण वाघमारे, राहणार टाकळी, मंडळ बासर, जिल्हा निर्मल, राहणार तेलंगणा, राष्ट्र तेलंगणा. आणि दानशूर हा चित्रपट आपल्या धम्मावर आधारित आणि आपल्या जीवनावर, आपल्या मुलाच्या जीवनाच्या आधारित आणि शिक्षणासाठी सुद्धा आधारित आहे. असेच चित्रपट शाळेमध्ये, विहारामध्ये, कमिटी विहारामध्ये दाखवावी अशी मी आदरणीय किरण कांबळे सर यांना शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.